मालेगाव शिवारामध्ये तुरीच्या पेंढ्या चोरून ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 26/6/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 16/7/2024 रोजी दुपारी 2:53 चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 17/7/2024 रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मालेगाव शिवारामध्ये आरोपितांनी संगनमत करून कोणाला काही एक न सांगता फिर्यादीच्या व बटाईने ठरलेल्या केलेल्या शेतगट नंबर 174 मधील तुरीच्या पिकाच्या पेंढ्या ट्रॅक्टरमध्ये चोरून भरून घेऊन फिर्यादी व साक्षीदार यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून या प्रकरणी स्वाती रामू मुंजावार वय 24 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार मालेगाव बुद्रुक, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून नारायण निवृत्ती खरात, दत्ता नारायण खरात, बालू नारायण खरात, चेतन मदन खरात, भागवत पिंटू खरात, ओमकार सतीश खरात, सर्व राहणार मालेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड या 6 जणांच्या विरोधात चकलांबा पोलीस ठाण्यात कलम 379, 504, 506, 34 भादवीनुसार चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एकाळ हे करत आहेत.